विचारू स्वतःला असा प्रश्न नेहमी, जगू पांग फेडावया माय भूमी. जावळी जिंकली त्यावेळेला तिथे असणारा रायरीचा किल्ला सुद्धा महाराजांनी बघून ठेवलेला होता. आणि ज्या वेळेला महाराजांचा राज्याभिषेक सोहळा त्या raigadaवरती सुरू होता, त्या raigadaवरती महाराजांचा राज्याभिषेक सोहळा सुरू असताना त्या ठिकाणी महाराजांची जी मिरवणूक होती ती मिरवणूक एका हत्तीवरून निघालेली होती आणि त्या ठिकाणी अनेक इंग्रज अधिकारी होते. हेनरी ऑक्सिंटन नावाचा अधिकारी त्या ठिकाणी आलेला होता. तो हेनरी ऑक्सिंटन नावाचा अधिकारी त्या ठिकाणी आलेला की त्यावेळेला दिलेलं उत्तर असं होतं की ज्या वेळेला मी 1656 साली रायरी आणि ज्या वेळेला जावळी जिंकली त्यावेळेला एका छोट्या हत्तीचं पिल्लू त्याच वेळेला या गडावरती आणून ठेवलेलं होतं. तो मोठा हत्ती आज झालेला आहे. बाळांनो, महाराजांना माहीत होतं की पुढच्या 18 वर्षानंतर किंवा 10-15 वर्षानंतर माझा राज्याभिषेक या गडावरती होऊ शकतो. ही व्हिजन किंवा ही दूरदृष्टी महाराजांच्याकडे होती. दुसरी गोष्ट सांगायची म्हटलं तर ज्या वेळेला महाराज आपल्या सैन्याला ज्या वेळेला पत्र लिहायचे त्या पत्रातलं एक छान असं एक पत्र आहे की जे आदर्श राज्यकर्ता कसा असावा यासाठी ते आदर्श असं पत्र आहे. त्या पत्रामध्ये महाराज लिहितात की आपलं सैन्य ज्या वेळेला जिथं आपला मुक्काम असेल त्या मुक्कामाच्या ठिकाणी आपण ज्या वेळेला आपण तिथं मुक्कामाच्या ठिकाणी आपल्या ज्या पणती असतील, जे दिवे असतील, त्या दिव्याच्या वाती आपण बाहेर काढून ठेवल्या पाहिजे, कारण रात्रीच्या वेळेला एखादा उंदीर येईल, तो उंदीर ती वात घेईल आणि ती घेतलेली वात कुठं तरी जाऊन एखाद्या शेतकऱ्याचा जो चारा असेल त्या चाऱ्याला जाऊन आग लागू शकते. कसं माणूस विचार करू शकतो, आपल्या प्रजेचा विचार करणारे लोककल्याणकारी महाराज कसे होते की महाराज हा विचार करत होते त्या ठिकाणी की आपल्या प्रजेसाठी कोणतेही हाल होता कामा नये. आणि याचे उल्लेख महाराजांच्या पत्रांमध्ये मिळतात. महाराज ज्या वेळेला आग्र्याच्या भेटीला गेलेले होते आणि आग्र्याच्या भेटीला गेलेले असताना सिंधुदुर्गचं बांधकामाचं काम चालू होतं, त्यावेळेला महाराज तिकडून पत्र पाठवत होते. जवळपास 80 पेक्षा जास्त पत्र महाराजांनी तिथून पाठवलेली आहेत. महाराज त्या पत्रांमध्ये सांगतात की हे बांधकाम टिकण्यासाठी कोणत्या धातूंचा वापर करा. ज्या वेळेला खारं पाणी या किल्ल्यावरती आदळत असेल त्यावेळेला त्या किल्ल्याचं बांधकाम हे नष्ट होत जाईल, त्यासाठी तुम्ही त्यामध्ये कोणत्या धातूंचा वापर करा, हे महाराज पत्राच्या माध्यमातून सांगत होते. महाराजांनी ही दिशा आपल्या मावळ्यांना देत होते. मोठं होतं की महाराजांचं अंतःकरण इतकं मोठं होतं की हिंदवी स्वराज्य हे किती महत्वाचं असलं पाहिजे. महाराज आग्र्याच्या भेटीतून ज्या वेळेला निघाले, सुटलेले होते आणि आग्र्याच्या भेटीतून सुटल्यानंतर एका बापाचं काळीज काय किती कठोर होऊ शकतं, तर महाराजांनी आपल्या शंभूराजांना त्या मथुरेमध्ये पाठवलं आणि महाराजांनी स्वतः उत्तरेमध्ये मथुरेमध्ये शंभूराजांना ठेवलं आणि महाराज एकटे पुढे आलेले होते. पुढे आल्यानंतर महाराजांनी आपल्या मुलाचं श्राद्ध घातलेलं आहे.
इतका अंतःकरणावरती कठोर होऊन काही निर्णय घ्यावे लागतात. गड्यांनो, आपल्या आयुष्यामध्ये जर आपल्याला यशस्वी व्हायचं असेल तर आपलं अंतःकरण बऱ्याच वेळेला कठोर करावं लागतं. महाराजांच्या आणि आपल्या मुलाचे किती जिव्हाळ्याचे संबंध असतील तरी सुद्धा महाराजांनी आपल्या आयुष्यामध्ये हा धोका स्वीकारलेला होता. बऱ्याच वेळेला आपल्या आयुष्यात आपल्याला धोका स्वीकारण्याची वेळ येते, तो धोका स्वीकारावा लागतो. परंतु महाराजांनी हे सगळं करत होते. हे करत असताना राष्ट्रीय चारित्र्याची माणसं महाराजांनी निर्माण केली, की या देशासाठी राष्ट्रासाठी काम करणारी माणसं निर्माण केली. ज्या वेळेला त्या गजापूरच्या खिंडीमध्ये, ज्या वेळेला त्या घोडखिंडीमध्ये, ज्या वेळेला आपले मावळे लढत होते, त्यावेळेला ते मावळे लढत असताना, त्या मावळे लढत असताना रायाजी बांदल असतील, शिवा काशीद असतील किंवा बाजीप्रभू फुलाजी प्रभू असतील, तर त्यांना माहीत नव्हतं का की आपण अवघे 300 जण आहोत आणि 300 जणांचा सामना 8000 जणांशी आहे. 300 मावळे 8000 जणांशी लढणार होते. त्यांना माहित नव्हतं का इथं आपल्याला हौतात्म्य पत्करावं लागेल, आपल्याला जीव गमवावा लागेल, आपण आपलं आयुष्य इथं संपवावं लागेल. तरी सुद्धा लागले गडाला डोळे, जीव घुटमळला गळ्यात, पोहोचले धनी का नाही तळमळी एक मनात, झाले खुनीचे वार गगनाच्या गाभाऱ्यात, कर्तृत्व झाले सफळ, जीवितही झाले सुफळे, झाला पावनखिंडीचा गाजी, झाला पावनखिंडीचा बाजी. लढत होता, आपले प्राणार्पण करत होता. आणि हे करणारी माणसं महाराजांनी निर्माण केली. ही माणसं महाराजांनी कोणत्या कशाच्या जीवावरती निर्माण केली असतील याचा विचार आज प्रत्येकाने केला पाहिजे. आपल्या आयुष्यामध्ये आपण जर काही मिळवायचं असेल तर आपण आपल्या आयुष्याचा पुरुषार्थ हा केलाच पाहिजे, अर्थार्जन हे केलंच पाहिजे, परंतु त्याच्याही पलीकडे जाऊन चार चांगली माणसं आपल्या सानिध्यात असली पाहिजे, चार चांगल्या माणसांच्या आपण सानिध्यात असलं पाहिजे, हाही आपल्या आयुष्याचा एक उद्देश असला पाहिजे. आणि हेच शिवचरित्र आपल्याला सांगतं. मी आता भाषणाच्या उत्तरार्धाकडे येतोय. त्याच वेळेला उत्तरार्धाकडे जात असताना मला महाराजांच्या आयुष्यातला सगळ्यात महत्त्वाचा एक गुण आवडतो की leading by the example. Fayol नावाचा एक शास्त्रज्ञ, काही MBA चे विद्यार्थी असतील तर त्यांना माहीत असेल की ते फेयोलची 14 प्रिन्सिपल्स आहेत. तर ती मॅनेजमेंटची 14ही प्रिन्सिपल्स जर कोणत्या एका व्यक्तीला आयुष्यामध्ये जर उपयोगी पडत असतील किंवा लागू होत असतील तर ते शिवछत्रपती आहेत. म्हणूनच बोस्टन विद्यापीठामध्ये सुद्धा शिवछत्रपतींचा इतिहास शिकवला जातो यासाठी की शिवछत्रपती हा अभ्यासाचा विषय आहे, शिवछत्रपती हा जगण्याचा विषय असला पाहिजे. आणि याच वेळेला Shivchhatrapati leading by the example, की एखाद्या ठिकाणी एखाद्या ऑर्गनायझेशनमध्ये किंवा एखाद्या ठिकाणी काम करत असताना आपण स्वतः ते काम करून दाखवणं यालाही खूप महत्त्व असतं.
आज ज्या वेळेला महाराज अफजल खानाची स्वारी होत होती, महाराजांचं वय अवघ्या 29 वर्षाचं होतं, पण वयाच्या 29व्या वर्षी इतक्या बलाढ्य अफजल खानाच्या समोर महाराज स्वतः झेपावलेले होते. हे महाराजांचं सगळ्यात मोठं कर्तृत्व. महाराजांनी कुठल्या मावळ्याला पुढं हो म्हणून सांगितलं नाही, महाराजांनी स्वतः तिथं उडी घेतलेली होती. ज्या वेळेला महाराज इथं पुण्याच्या त्या लाल महालाच्या भोवती पडलेला तो शाहिस्ते खानाची छावणी होती, छावणीमध्ये हजारो लोक होती, पण त्या ठिकाणी अवघ्या काही कमी मावळ्यांनीशी महाराजांनी त्या बऱ्याच वेळेला काय होतं तर जबाबदाऱ्या लोटल्या जातात, जबाबदाऱ्या दुसऱ्यावरती ढकलल्या जातात. परंतु शिवचरित्रातून जर काय शिकायचं असेल तर स्वतः झेपावणं काय असते महाराजांनी दाखवून दिलं, म्हणून माणसं त्यांच्यासाठी मरायला सुद्धा तयार होती की महाराजांनी स्वतः धोका स्वीकारलेला सुद्धा होता. महाराज जगत होते, परंतु ह्या सगळ्यातला सर्वोच्च बिंदू काय होता तर तो राज्याभिषेकाचा क्षण होता की मांडिली मोडिले क्षेत्रे झाला औरंग्या पापी, लेंच क्षय झाला आनंदवन भुवनी आनंदवन भुवनी आनंदवन भुवनी असा तो क्षण त्या raigada वरती होता. तो 6 जून 1674चा तो जो क्षण होता, शके 1596चा तो जो क्षण होता तो अत्यंत विलक्षण असा क्षण होता. सप्तसिंधू सप्तगंगांचं पाणी त्या ठिकाणी आणलेलं होतं. ज्या वेळेला ते सप्तसिंधू सप्तगंगांचं पाणी आणलेलं होतं, ते सप्तसिंधू सप्तगंगांचं पाणी ज्या वेळेला raigada वरती आणलं आणि त्या पहाटेच्या वेळेला त्या महाराजांच्या मस्तकावरती त्या सप्तसिंधू सप्तगंगांचा अभिषेक झालेला होता. अभिषेक झाल्यानंतर महाराज त्या जगदीश्वराच्या दर्शनासाठी गेले असतील आणि महाराज ज्या वेळेला महाराज त्या जगदीश्वराच्या दर्शनाला गेले आणि जगदीश्वरावरती त्या सप्तसिंधूंचं पाणी अर्पण केलं असेल, त्यावेळेला त्या गंगा, सिंधू, यमुना ज्या 7 नद्या आहेत त्या सुद्धा म्हटल्या असतील की आम्ही आजही अजूनही पारतंत्र्यात आहे, आम्हाला राजा तू सोडव. अशी त्या नद्यांची सुद्धा त्या काळातली भावना असेल. आणि महाराजांचं कार्य तसंच होतं. महाराजांची मी शेवटी ज्या वेळेला शेवटची वाक्य होती त्यामध्ये महाराज म्हणतात की सप्तसिंधू सप्तगंगा मुक्त करा, काशीचा विश्वेश्वर सोडवा, चुकून होऊ नका. अगदी शेवटच्या क्षणापर्यंत महाराजांची दृष्टी तशी होती. ज्या मातेनं आपल्या मुलाला बघितलं, आपल्या मांडीवरती खेळवलं, तेच राजे आज होणार होते. ज्या बाळाला आपल्या मांडीवरती खेळवलं तेच आज 32 मनाच्या सिंहासनावरती आरूढ होणार होते. त्या नद्या महाराज ज्या वेळेला त्या सुवर्ण सिंहासनावरती 32 मनाच्या सुवर्ण सिंहासनावरती बसले, त्यांच्यावरती छत्र धरलं आणि महाराजांच्या पुढे जी आरोळी दिली असेल, प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतांस सिंहासनाधीश्वर राजा शिवछत्रपती की
जय.
ही घोषणा त्या ठिकाणी दिली असेल. आणि तो प्रसंग प्रत्येक या देशभक्तासाठी, राष्ट्रभक्तासाठी अभिमानाचा क्षण आहे की जो त्या काळापर्यंत, त्या क्षणानंतरचा इतिहास बदललेला होता. आजपर्यंत अलाउद्दीन खिलजीचं आक्रमण या दक्षिणेमध्ये त्या देवगिरीवरती व्हायचं. आजपर्यंत उत्तरेतून येणाऱ्या मुघलांची, येणाऱ्या परकीय सत्तांची आक्रमण या ठिकाणी विजयनगरच्या साम्राज्यावरती व्हायची. परंतु त्यानंतरचा काळ बदलला, त्यानंतरचं युग बदललं आणि मराठे यानंतरच्या काळामध्ये अटके पार जाऊन त्यांनी झेंडे लावले. याची सुरुवात शिवछत्रपतींच्या या राज्याभिषेकानंतरच्या काळामध्ये झालेली होती. आणि हा इतिहास महाराजांनी बदलला. हा इतिहास जगण्याचा विषय झाला पाहिजे आपला. हा इतिहास शिवाजी महाराज हा आपला जगण्याचा विषय झाला पाहिजे. कशासाठी आणि जगावे कसे मी, विचारू स्वतःला असा प्रश्न नेहमी. जगू पांग फेडावया माय भूचे, आम्ही मार्ग चालू जिजाऊ सुताचे, आम्ही मार्ग चालू जिजाऊ सुताचे. आपला मार्ग हा शिवछत्रपतींचा, आपला मार्ग हा जिजाऊ सुताचा, आपला मार्ग हा सईच्या सुताचा, म्हणजे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा आपला मार्ग असला पाहिजे. ज्या वेळेला धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना पकडलं गेलं, आपल्यापैकी अनेकांनी तो चित्रपट बघितला असेल, छावा नावाचा चित्रपट सर्वांनी बघितला असेल, परंतु इतके कष्ट सोसले या देशासाठी, या राष्ट्रासाठी, या भूमीसाठी कष्ट सोसले. शिवछत्रपतींनी या भूमीमध्ये जन्म घेतला, परंतु या भूमीवरती किती प्रेम असावं याचं जर उदाहरण सांगायचं म्हटलं तर ज्या वेळेला छत्रसाल बुंदेला, ज्या वेळेला शिवछत्रपती